इथं
हं. राहू दे.
नाही, व्यवस्थित आहे. फोटोत काही एवढं हे येत नाही, फोटोत चांगलंच येत आहे.
बाजारात मी सरकू का?
नाही ना, धरायची गरज आहे.
तुमच्यापर्यंत येऊ का?
हां, इथपर्यंत या, थोडंसं चालावं. हां, या,
जर चरायचं तर चरून दाखव त्यांना.
बस जा आता माघारी.
हं. हं.
नमस्कार मित्रांनो, श्याम नगर केशवराज शाळेच्या पाठीमागच्या बाजूला पांचाळ मॅडम म्हणून राहत आहेत. त्यांना त्रास होता, तर आपण त्यांच्याशी आता बातचीत करतोय. ते आपल्याला सांगतील की मॅडम, ह्या हे जे तुम्ही औषध घेतलेलं आहे याची तुम्हाला प प्रथम माहिती कोणी दिली, असं असं आहे म्हणून?
हं. तुम तुम्हीच दिलेली.
नाही.
विनोद पाटील. मला अ, नमस्कार, मी दिशा पांचाळ. मला ही माहिती विनोद पाटील म्हणजेच आमचे भाऊ यांनी दिली होती.
अच्छा, तर मग विनोद पाटलांनी सांगितल्यानंतर आम्ही तुमच्याकडे आलो आणि मग त्यावेळेस तुम्हाला काय काय त्रास होता, तुम्हाला म्हणजे तो त्रास सांगता येईल का तुम्हाला?
हं. हं. मला अ, व्यवस्थित उठता येत नव्हतं, चालता येत नव्हतं. मला गुडघ्यात पेन होता आणि अ, गुडघ्यावर सूज होती. उठताना मला कोणाचं तरी अ, मदत घ्यावी लागत होती. आणि आता जसं हे अ, हे मी प्रोडक्ट घेतलं ते ऑर्थो पावडर आणि विथ
व्हिटॅमॅक्स.
विटॅमॅक्स.
विटामॅक्स कॅप्सूल घेतले होते. हे घेतल्यापासून सहा दिवसात मला सहा दिवसातच रिझल्ट दिसून आला मला. आता मी एक मन झा एक महिना झाला मला व्यवस्थित आहे आणि माझ्यामधला जो स्थूलपणा होता तो नाहीसा झालेला आहे.
मग आता त्या पहिल्या सिच्युएशनमध्ये आणि आताच्या सिच्युएशनमध्ये काय काय फरक पडला? म्हणजे
भरपूर फरक पडलेला आहे. पहिल्यासारखं आता अ, एका ठिकाणी बसून राहत नाही आहे. माझी ॲक्टिव्हिटीज वाढलेली आहे. अ, घरातही माझी फक्त अ, इथून घरामध्येच मा जास्त रा बसून राहायचे मी दुख दुखण्यामुळं. पण आता मी बाहेर फिरायला पण जाते. आणि एवढंच नाही तर मी अगदी हे प्रोडक्ट घेतल्यापासून बारा दिवसातच मी पुण्याला पण जाऊन आलेली आहे. जे की मी जागेवर कधी अ, उठून उभारता आलं नाही मला, तर मी सहा दिवसातच हे कॅप्सूल आणि हे ऑर्थो पावडर घेतल्यापासून मी बारा दिवसाच्या आत पुन्हा हे फिरून आलेली आहे.
एकट्याच गेला होता तुम्ही?
हां, एकटीच गेले होते मी आणि माझा मुलगा ट्रेनने गेलो होतो.
आणि कसं? बरं बरं, म्हणजे ते ट्रेनच्या शिड्या चढणं वगैरे हे सगळं.
सगळं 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 ओके, सगळं व्यवस्थित झालं.
वा, खूप खूप चांगलं आहे. म्हणजे म्हणजे आता औषध घेऊन तुम्ही समाधानी आहात.
हो, नक्कीच, शंभर टक्के.
मग हे औषध तुम्ही असं असं इतरांना, तुमच्या ओळखीच्या असे जे पेशंट आहेत त्यांना सांगणार का तुम्ही घ्यायला?
हो हो, माझ्यासारखे जे अ, मनाने बी खच्चीकरण झालेले आहे आणि शारीरिकरित्या पण ज्यांचे खच्चीकरण झालेले आहे त्यांना मी अ, कळकळीने सांगते की तुम्ही या हे एकदा वापरून बघा आणि याचा अनुभव घ्या. हे खरंच प्रोडक्ट चांगलं आहे.
म्हणजे ह्या आता जो तुमचा आजार आहे त्या आजारावरती हे रामबाण औषध आहे असं तुम्हाला मनोमन वाटतंय आणि तुम्ही हे सर्वांना सांगणार.
हं. हो हो नक्कीच. हं.
धन्यवाद. आपण पांचाळ मॅडमचा एवढा चांगला रिझल्ट ऐकल्यानंतर ह्या औषधामध्ये खरंच खूप काही म्हणजे सिद्धता आहे, हे औषध सिद्ध झालेलं आहे हे आपल्या लक्षात आलेलं आहे. आणि नमस्कार. ह्या औषधाचा असाच आपल्या संबंधित जे कोणी असतील त्यांना आपण सांगावं. इथं जे काही बसलेले सर्वजण आहेत त्यांनी ह्याचा चांगला प्रचार कसा करता येईल ते पाहावं.
इकडेच बघा.
नमस्कार. दिशा मॅडमला जो काही फरक पडलेला आहे तो त्यांच्या आईवडिलांच्या मुखातून आपण ऐकूया. दादा सांगा बरं, तुम्हाला काय मुलीला फरक पडला ते?
पहिलं तर चालता येत नव्हतं, एक ठिकाणीच बसून होते. आता ते बाहेरसुद्धा फिरायला जाते, व्यवहार ते करते सगळं व्यवस्थित.
व्यवस्थित काम करू शकतो.
हां, शंभर टक्के व्यवस्थित झालेली आता.
बरं, आईंना काय वाटतंय?
एका ठिकाणीच बसून होती, पण आज चांगली झाली ती ना.
म्हणजे समाधानी आहात तुम्ही पण?
समाधानी आहे.
तुम्ही दोघेही समाधानी आहात का?
हां, दोघं बी समाधानी आहे. तर तुमचा क बाहेर गाडीला गाडी घरातच बसून होती.
हम्म.
ओके.
तिची कामाला जा जातच होती.
तर मित्रांनो, आपण दिशा पांचाळ मॅडमकडे आलो होतो आणि त्यांना जो आपल्या सक्सेस आर्थो आणि व्हिटॅमॅक्स ह्या प्रोडक्टचा जो रिझल्ट आला आहे तो त्यांच्याकडूनही आपण ऐकला आहे आणि त्यांच्या आईवडिलांकडून पण ऐकलेला आहे. तर पहा, आम्ही ज्यांच्या माध्यमातून आलो होतो त्यावेळेला त्यांची परिस्थिती अशा पद्धतीची होती की तोही व्हिडिओ आपल्याला या व्हिडिओच्या सुरुवातीला पाहायला मिळणार आहे आणि दुरुस्त झाल्यानंतरचा सुद्धा व्हिडिओ जी मुलाखत आहे ती पण आपण आता पाहिलेली आहे. तर या या सग सगळ्या प्रक्रियेमध्ये आपल्याला एक गोष्ट लक्षात येते की जे माणसं मनाचं ज्यांचं खच्चीकरण झालेलं आहे यांचंसुद्धा आपण चांगल्या प्रकारे आरोग्य निर्माण करण्यासाठी पण मदत करते. तर समर्थ सक्सेस लाईफ या कंपनीचा जो उद्देश आहे की आरोग्य सर्व जनतेला द्यायचं, त्याच्यामध्ये कुठेतरी आम्ही आज सक्सेस झालो आहोत आणि एक पाऊल आम्ही आज टाकलेलं आहे आणि त्या पाऊलाचं आम्हाला जे यश मिळालेले ते तुम्ही या व्हिडिओमधून पाहिलं, त्याबद्दल धन्यवाद.